मेंढीगिरी ता.जत जि.सांगली येथे विजेच्या धक्क्याने एकाचा मृत्यू. मेंढीगिरी तालुका जत जिल्हा सांगली एक येथे एका तरुणाचा विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाला आहे. योगेश रंगा गडदे, वय वर्षे एकवीस, राहणार मेंढीगिरी, तालुका जत असे ह्या मृत झालेल्या तरुणाचे नाव असून शनिवारी दिनांक पंधरा जून रोजी सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. याबाबत जत पोलिसात रंगा गडदे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी, योगेश हा सकाळी शेतीला पाणी पाजण्यासाठी पाण्याची मोटर सुरू करण्यासाठी गेला होता. वीज वितरण कंपनीच्या बॉक्समध्ये वीज उतरली होती. मोटर सुरू करताना योगेश याला धक्का बसला, यातच त्याचा मृत्यू झाला. घरासमोर ही घटना घडली. घरचे बाहेर आल्यानंतर ही घटना निदर्शनास आली. त्यानंतर जत येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दाखल करण्यात आले होते. या घटनेची जत पोलीस ठाण्यात रात्री उशिरा घटनेची नोंद झाली असून या घटनेमुळे मात्र मेंढीगिरी परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.